नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
पार्वती बोले शंकराला, कैलास करमत नाही मला. पार्वती बोले शंकराला, कैलास करमत नाही मला. कशी येऊ तुझ्या यात्रेला शिंगणापूरला, कशी येऊ तुझ्या यात्रेला शिंगणापूरला. महादेवाने दाखवली वाट, त्या वाटेने चालत होते नीट. महादेवाने दाखवली वाट, त्या वाटेने चालत होते नीट. कशी येऊ तुझ्या यात्रेला शिंगणापूरला, कशी येऊ तुझ्या यात्रेला शिंगणापूरला, कशी येऊ तुझ्या यात्रेला शिंगणापूरला. महादेवाचे प्रगटले लिंग, त्या लिंगाचा करू नका भंग. महादेवाचे प्रगटले लिंग, त्या लिंगाचा करू नका भंग. कशी येऊ तुझ्या यात्रेला शिंगणापूरला, कशी येऊ तुझ्या यात्रेला शिंगणापूरला, कशी येऊ तुझ्या यात्रेला शिंगणापूरला. महादेवाने दिली मला दीक्षा, जवळ बसून केली माझी रक्षा. महादेवाने दिली मला दीक्षा, जवळ बसून केली माझी रक्षा. कशी येऊ तुझ्या यात्रेला शिंगणापूरला, कशी येऊ तुझ्या यात्रेला शिंगणापूरला.
कशी येऊ तुझ्या यात्रेला शिंगणापूरला. पार्वती बोले शंकराला, कैलासी करमत नाही मला. पार्वती बोले शंकराला, कैलासी करमत नाही मला. कशी येऊ तुझ्या यात्रेला शिंगणापूरला. कशी येऊ तुझ्या यात्रेला शिंगणापूरला. कशी येऊ तुझ्या यात्रेला शिंगणापूरला. धन्यवाद.